कर्जत तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या खांडस ग्रामपंचायतीच्या रिक्त उपसरपंच पदाची निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे किशोर पोसाटे यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे पोसाटे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय. कर्जत तालुक्यातील शेवटच्या असलेल्या टोकाला खांडस ग्रामपंचायत हद्दीत आदिवासी दुर्गम भाग मोठ्या प्रमाणात आहे. नुकतंच या ग्रामपंचायतीचे उपसरपंच लहू काशीनाथ ऐनकर यांनी राजीनामा दिला होता. त्यामुळे उपसरपंच पदाची जागा रिक्त झाली होती. या रिक्त जागेसाठी सरपंच ताई पादीर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीत विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर विहित वेळेत शिवसेना ठाकरे गटाचे किशोर पोसाटे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यामुळे थेट सरपंच ताई कचरू पादीर यांनी किशोर पोसाटे यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. यावेळी सर्व सदस्य उपस्थित होते. तर ग्रामसेवक बाळकृष्ण मोरे यांनी निवडणूक प्रक्रियेसाठी काम पाहिलं.
भवानी जय शिवाजी.